नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदूर शिंगोटे लोणी मार्गावर अपघातांची मालिका सुरू, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. नांदूर शिंगोटे लोणी मार्गावर अपघातांची मालिका सुरू असून सदरच्या रस्त्यावर नांदूर शिंगोटे तळेगावपर्यंत मोठ्या प्रमाणावर या रस्त्यावरची मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांवर दररोज या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहे. तसेच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांनी प्रवेश असल्यामुळे रस्त्याचे पूर्ण चाळण झालेली आहे. ऐन पावसाळ्याच्या दिवसात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघातांची मालिका सुरू आहे. दररोज या ठिकाणी तीन ते चार अपघात घडत असून खड्ड्यांमुळे अपघात घडत आहे. हे खड्डे बुजवणे महत्वाचे असतानाही सार्वजनिक बांधकाम याकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे अनेक लोकांना आपले हातपाय गमावे लागण्याची वेळ आलेली आहे, तर काहींना प्राण गमावण्याची वेळ आलेली आहे. सायंकाळी नांदूर शिंगोटे लोणी रस्त्यावर नांदूर शिंगोटे गावालगत खड्ड्यामुळे गावातील सुशीला शेळके या महिलेला आपला प्राण या खड्ड्यांमुळे गमवावा लागला आहे. यामुळे या खड्ड्यांकडे त्वरित लक्ष देऊन हे खड्डे त्वरित बुजवण्यात यावे, अन्यथा या ठिकाणी तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा येथील युवा कार्यकर्ते अरुण शेळके, निवृत्त शेळके यांनी दिला आहे. R V twenty two news साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.
आपण आता उभे आहोत निमोन आणि लोणी रोडवरती. नांदूर शिंगोटेपासून तर निमोनपर्यंत या रोडला खड्ड्यांचं खूप मोठं साम्राज्य तयार झालेलं आहे. वारंवार इथं ॲक्सिडेंट होत आहेत, तरी शासन अजून किती दिवस लोकांचा बळी घेणार आहे? कालच इथे आपण जो उभं आहे त्याच ख खड्ड्यापाशी एक मोटरसायकलवरून महिला पडून तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. याच्या आधी पण पाच ते सहा ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय मोडले, असे सर्व कंटिन्यू घटना घडत आहे. तर प्रशासनाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दखल घेतली पाहिजे. वारंवार आम्ही सांग सांगत असतो, हा रस्ता खूप वेगवान झालेला आहे. या रस्त्याची दुरवस्था खूप मोठ्या प्रमाणात आहे. या खड्ड्यांमुळं आत म्हणजे काल आज एक कष्टकरी महिलेचा एक बळी गेला आहे नांदूर शिंगोटेमध्ये. सुशीला मनोहर शेळके या महिलेचा काल इथं ह्याच खड्ड्यात बळी गेलेला आहे. तर या अशा घटना वारंवार घडत आहे. कमीत कमी सार्वजनिक बांधकाम विभागाने इथे रस्ता रस्त्याला मुरू मुरूम टाकून काहीतरी मलमपट्टी तरी केली पाहिजे, असं प्रत्येक वेळेस आम्ही निवेदनं देत असतो, सांगत असतो. पण आता इथून पुढे या कालच्या घटनेमुळे येथील परिसरातील शेतकरी वर्ग, रस्त्याने येणारे जाणारे सर्व लोक खूप उद्रेकी झालेले आहेत. जर तुम्ही या त्वरित कारवाई केली नाही तर मोठं आंदोलन छेडणार आहे थोड्याच दिवसात. का सर्व शेतकरी वर्ग, इथं राहणारे जे लोक आहेत, काही गा नांदूर शिंगोटेवासी सर्व एकत्रित येऊन मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. तरी शासनाने त्वरित या रस्त्याची देखभाल करून लोकांना सुकर सुखकर रस्ता देण्यात यावा.
निमोन रोडचं नांदूर शिंगोटे ते लोणी हा रस्ता इतका भयानक अवस्था झाली आहे का जागी जागी एवढे मोठाले खड्डे झाले का गुडघे एवढे खड्डे, त्या खड्ड्यांमध्ये लोकांचे प्राण गमू राहिले. दररोज एक ना एक अपघात होऊ राहिला आहे. एवढे मोठाले अपघात काल आमच्या नांदूर शिंगोटे नर्सरीच्या समोर एक खड्ड्यामध्ये इकडचा खड्डा वाचला गेला, तिकडच्या खड्ड्यामध्ये जाऊन त्या बाईचे एक प्राण गमावले त्या बाईंनी. इतकी भयानक अवस्था झालेली. त्वरित ह्या रस्त्याचे काम लवकरात लवकर खड्डे बुजवण्यात यावा, नाहीतर तीव्र रस्ता रोको केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सगळे हे लोकांची सगळ्यांची मागणी आहे.